नमस्कार मित्रांनो, Maharashtra News YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 28 डिसेंबर 2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले soybean bazar bhav काय आहे तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे शिंदे शेलू, अवकाली आहे 390 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे 1558 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4345 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4075 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे 745 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4232 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4124 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाली आहे 3705 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4145 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4047 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, अवकाली आहे 1995 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4310 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रिसोड, अवकाली आहे 2175 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4310 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उदगीर, अवकाली आहे 52 क्विंटलची, 5200 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4281 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4266 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे washim. वाशिममध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे 4180 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 3860 रुपये प्रति क्विंटल. आणि बीजवाई 9305 सोयाबीन असेल तर जास्तीत जास्त भाव आहे 5270 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी भाव आहे 4225 रुपये प्रति क्विंटल. आणि आज वाशिममध्ये सोयाबीनची आवक आलेली आहे 5500 क्विंटलची. चण्याचे बाजारभाव, चण्याला जास्तीत जास्त दर आहे 6100 रुपये प्रति क्विंटल. कमीत कमी दर आहे 5570 रुपये प्रति क्विंटल. आणि चण्याची आवक आली आहे 250 क्विंटलची. हे होते आजचे बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आज जास्त ठिकाणी 4100, 4150 मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू होता. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. धन्यवाद.